हॅलो गाईज, राजश्री व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार गाईज, आज तुम्हाला तुमच्यासाठी एक युनिक असा व्हिडिओ घेऊन आले आहे. त्यात तुम्हाला सारंगपूरचे युनिक फर्निचर भेटणार आहे. आणि हो, तुम्हाला तसेच जर तुम्हाला हवे तसे होम फर्निचर जर बनवून हवे असेल तर आपल्या व्हरायटी सोफा यांच्या शॉपला व्हिजिट द्या. तुमची पसंत आणि ते फक्त बनवून देणार आहे. चला तर लवकर, असे एकदम डिस्काउंटमध्ये तुम्हाला हे फर्निचर बनवून मिळणार आहे. आणि हो, फोल्डेबल फर्निचर तुम्हाला जर बनवून घ्यायचे असेल तर व्हरायटी सोफा यांच्या शॉपला व्हिजिट द्या. हव्या तशा एकदम फोल्डेबल फर्निचर तुम्हाला करून भेटणार आहे. तुमची फर्निचरची चॉईस आणि फक्त त्यांना ऑर्डर देणे. तुम्हाला पाहिजे तसे हे फर्निचर बनवून सुद्धा मिळणार आहे. तर चला, लवकरात लवकर व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि तुम्हाला हव्या तशा फर्निचरची ऑर्डर द्या. चला तर लवकर, आपल्या ह्यांच्या शॉपचा पत्ता आहे कोल्हापूर रस्ता, स्कोडा शोरूमच्या बरोबर साईडला, फळ मार्केटच्या शेजारी. चला तर लवकर, तुम्हाला फर्निचर हवे तसे बनवून जर घ्यायचे असेल तर व्हरायटी सोफा यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि तुम्हाला पाहिजे तसे फर्निचर बनवून घ्या.